बारा आमदारांच्या नियुक्तीवरनं ठाकरे गट आणि महाविकास आघाडीला धक्का, हायकोर्टाने याचिका फेटाळली. राज्यपाल नामनिर्देशित विधान परिषदेच्या बारा आमदारांबाबत महायुतीला हायकोर्टाकडून मोठा दिलासा मिळालाय. कॅबिनेटमध्ये यादी मागे घेण्याचा निर्णय कायदेशीर असल्याचं हायकोर्टाने म्हटलंय. महायुती सरकारला आव्हान देणारी ठाकरे गटाची याचिका हायकोर्टानं फेटाळली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे कोल्हापूर शहर अध्यक्ष सुनील मोदी यांनी दाखल याचिका केली होती. मात्र हायकोर्टाकडून महाविकास आघाडीची याचिका फेटाळल्याने ठाकरे गटासह महाविकास आघाडीला मोठा धक्का मानला जातोय. तत्कालीन राज्यपाल भगतसिंह कोश्यारी आणि महाविकास आघाडी सरकारमध्ये विधान परिषदेच्या बारा आमदारांच्या नियुक्तीवरून वाद रंगला होता. महाविकास आघाडीनं सरकारनं महाविकास आघाडी सरकारनं सहा नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी तत्कालीन राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्याकडे बारा आमदारांच्या नावाची यादी पाठवली होती. ही यादी पाच सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी मागे घेण्यात आली. यादी मागे घेण्याचा निर्णय कॅबिनेटच्या बैठकीत घेण्यात आल्याचा दावा महायुती सरकारनं हायकोर्टात केला होता. मात्र कोणतीही कारणं न देता यादी मागे घेणं गैर असल्याचा दावा याचिकेतून करण्यात आला होता. तर सुप्रीम कोर्टात जाणार सुनील मोदींची प्रतिक्रिया. सुनील मोदी म्हणाले, कोर्टाने याचिका फेटाळली आहे, परंतु मी या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टात जाणार आहे. कोर्टाची ऑर्डर मिळाल्यानंतर मी या संदर्भात सविस्तर बोलेन. न्यायालयाने कोणत्या आधारावर याचिका फेटाळली हे आम्ही पाहणार आहे. तत्कालीन राज्यपाल कोश्यारी यांच्या संदर्भातली आपली याचिका आज न्यायालयाने फेटाळली. घटनेचा आधार घेऊन याचिका फेटाळले आहे का हे आपल्या हे आम्हाला तपासावं लागेल. न्यायालयाच्या या निर्णयाविरोधात आपण सर्वोच्च न्यायालयात जाणार आहोत. कोश्यारी यांनी घटनेला धरून निर्णय घेतला नाही हा एकच मुद्दा आम्ही कोर्टासमोर मांडला होता. मात्र राजकीय सूडबुद्धीने हा निर्णय झाला नाही असं माझं ठाम मत आहे. मात्र या निर्णयाविरोधात आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणार हे मात्र नक्की.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.